काय किंमत सांगताय?
हा, दिले ते दोन्ही बी दादा.
कितीला दिले त्या?
हे दोन्ही दिले ते एक लाख प- पंच्याहत्तर हजारला.
दोन्ही?
हा.
किती वेळा खाली होते त्या?
हा, ही दोन दात आहे, ही आदत आहे.
आदत आहे.
हा, दात.
किती पिळेल त्याला?
ती तर ही दहा पिळंगी, दहा अकराच्या आसपास.
ती पलीकडची किती पिळेल?
पण ही बी नऊ दहा, नऊ दहा पिळण.
काय किंमत सांगत होता?
हा, किंमत सांगतो त्याची एक पाच एक पाच.
किंमत? कुठे दिली?
हा, ही कोल्हापूरला.
कोल्हापूरला.
हा.
शेतकरी व्यापारी आहे तुम्ही?
आम्ही व्यापारी आहे.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस अठरा दहा.
नाव?
हा, नाव ज्योतिराम शिंदे, बावडा.
नाव? दावा नसते.
हा, दावण ही ही आपलीच गाय आहेत सगळ्या.
काय किंमत सांगत होता?
सांगायला जे एकवीस सांगत होतो आम्ही.
कितीला दिली?
यांना एक लाख दोन ला दिली.
हे शेतकरी आहेत काय?
हो, शेतकरी आहेत.
कुठल्या गावचं आहे?
हे कोल्हापूरचे आहेत.
कोल्हापूरला. किती वेळा खाली होते?
हे पहिल्यांदा खाली होते.
किती पिळेल?
पहिल्यांदा बावीस लिटर पिळेल.
तुम शेतकरी आहे, व्यापारी आहे तुम्ही?
आम्ही व्यापारी.
काय नाव?
उस्मान शेख.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याऐंशी दहा ऐंशी.
तुमचा काय डेअरी फार्म आहे का?
हो.
कुठं?
इंदापूरला.
काय नाव आहे?
Shaikh dairy farm, Indapur.
किती वेळा खाली होते?
पहिल्या रुया.
पहिल्या रो. किती दिवस किती दिवस बाकी आहेत?
दोन दाते. अजून पंधरा दिवस बाकी आहेत.
दाताला कसे आहे?
दोन जाते या.
काय किंमत सांगताय?
सांगा नव्वद सांगतोय.
नव्वद. कितीपर्यंत द्यायचे?
दिवस ऐंशी पर्यंत देऊ शेवट.
तरी काय फायनल आकडा?
फायनल पंच्याहत्तर देऊ.
पंच्याहत्तर ला.
हो.
किती पिळेल?
अं, दहा दहा पिळून एका टायमिंगला.
गॅरंटी कशाची?
सडाची अंगाची गॅरंटी.
शेतकरी व्यापारी आहे?
शेतकरी व्यापारी.
व्यापारी आहे का?
हो.
मोबाईल नंबर नाव सांगा.
सत्त्याण्णव तीस पासष्ट झिरो आठ बावन्न. दादा भोसले, बारामती.
बारामती.
हो.
तुमच्याकडे काय भेटतील?
हो.
शेतकरी व्यापारी आहे?
शेतकरी.
घेतली का विकली?
विकले.
कितीला दिली?
त्र्याहत्तर हजार.
किती वेळ त्याचे?
तिसऱ्या येताचे.
तिसऱ्या. मागच्या वेळेस किती पिळले?
तेरा.
तेरा चौदा. दाताला कसे आहे?
सहा सहा.
आता किती पिळेल?
आता पंधरा लिटर.
कुठल्या गावचं आहे?
आट आवळ आटपाडी.
नाव?
कृष्णा सुरेश साळुंके.
काय नाव आहे?
कृष्णा सुरेश साळुंके.
Mobile number?
चौ चौऱ्याऐंशी चारशे एक्क्याण्णव.
शेतकरी व्यापारी आहे?
व्यापार आहे.
काय किंमत सांगताय?
एक दहा.
किती वेळा खाली होती?
आता पहिलाच आहे.
पहिल्यावर किती पिळेल?
तरी वीस वीस पिळल, वीस पिळल.
गॅरंटी? गॅरंटी
नाही, आता गॅरंटी आमच्याकडे नसते.
नसते. कशी गॅरंटी देता तुम्ही?
हा, नाही, आपण म्हणजे गॅरंटी देत नाही. तर दोन दात आहे.
दाताला कसे आहे? दोन दात.
हा, तरी आपण दीड लाख लाखापर्यंत.
किती होईल किंमत तरी? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव पंचवीस पासष्ट त्रेसष्ट डबल झिरो. बघा.
वडा वडा.
हो.
काय किंमत सांगताय?
एक लाख दहा हजार.
कितीपर्यंत द्यायचे?
हा, देऊ पंच्याऐंशी हजार.
कितीपर्यंत द्यायचे? किती वेळा खाली होती?
हा, दुसऱ्यांदा सात आठ.
साधा ते काय?
हा,
किती पिळे मागच्या वेळेस?
बावीस लिटर पिळले.
आता किती पिळ?
चोवीस पंचवीस लिटर पिळलं.
कुठल्या गावचं आहे?
गारडीच आहे.
शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
मोबाईल नंबर सांगा.
सत्तर वीस पासष्ट पंच्याण्णव सत्तर.
काय किंमत सांगताय?
किंमत नव्वद हजार.
नव्वद. कितीपर्यंत द्यायची?
देऊ की काय पंच्याहत्तर पर्यंत देऊन टाकू.
किती वेळा खाली होते?
आता हे दुसऱ्यांदा खाली.
दुसऱ्यांदा.
दुसरं.
किती पिळी मागच्या वेळेस?
अठरा लिटर.
आता
आता चालेल वीस बावीस.
वीस बावीस. शेतकरी व्यापारी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव सहासष्ट सत्याहत्तर बावीस सत्याऐंशी.
सांगा. काय किंमत सांगताय?
नव्वद हजार.
कितीपर्यंत द्यायचे?
द्यायची आपल्या अपेक्षेने सत्तर पंच्याहत्तर पर्यंत.
तरी काय आकडा, फायनल आकडा?
फायनल आकडा एखादा कमी जास्त होईल.
कमी जास्त. किती वेळा खाली होती?
दुसऱ्यांदा.
मागच्या वेळेस किती पिळी?
दहा अकरा दहा अकरा पिळी.
आता?
आता बी ते त्याच्यापेक्षा जास्त पिळेल.
दाताला कसे आहे?
साधा ते.
शेतकरी व्यापारी आहे?
शेतकरी.
नाव काय?
मधुकर क्षीरसागर.
गाव?
रोपळे.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्याहत्तर अठ्ठावन्न झिरो सहा शहाण्णव चौऱ्याऐंशी.
मी कोल्हापूर.
कुठल्या गावचा आहे?
कोल्हापूर.
शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
किती किंमत सांगत होती?
हिजे एक दहा सांगत होते.
कितीला घेतले?
एकोणऐंशी ला घेतो.
किती वेळा खाली होते?
पहिला खाली आहे, आदत आहे.
आदत आहे का?
हा.
किती पिळा सांगितले?
बावीस म्हणतोय तो.
हा. तुमच्याकडे रेट काय चालू आहे दुधाला?
तीस रुपये, बत्तीस तेहतीस.
बत्तीस तेहतीस. काय किंमत सांगताय?
दोन्हीच दोन लाख तीस हजार.
एकाची?
एक पंधरा.
एक पंधरा.
एक पंधरा.
किती वेळा खाली होते त्या?
पहिल्यावर आहेत दोन्ही बी.
पहिल्यावर आहे त्या.
दोन्ही बी दोन दोन जात आहेत.
किती पिळेल?
दहा अकरा दहा अकरा लिटर दूध देते.
शेतकरी व्यापारी?
शेतकरी आहे, आपले व्यापारी आहे.
व्यापारी आहे काय? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्तर अडोतीस एकशे तीस दोनशे सत्याहत्तर.
दर आज बाजार कसा आहे?
बाजार चांगला आहे आज.
चांगला आहे. दर काय म्हणते?
दर जरा वाढलाय.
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 व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेतकरी मित्रपरिवार या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.